ऊस दरवाढीसाठी कुरुंदवाड शहर बंद यशस्वी, शेतकऱ्यांची भव्य निषेध रॅली आणि ठिय्या आंदोलन. ऊस दरवाढ व धनाजी चुडमुंगे यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज कुरुंदवाड शहरात बंद यशस्वीपणे पाळण्यात आला. ऊस दर प्रतिटन चार हजार रुपये देण्याच्या मागणीसाठी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी घेतलेल्या या बंदला व्यापारी, शेतकरी व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रविवारी सकाळी शहरातील पालिका चौकात मोठ्या संख्येने शेतकरी, कार्यकर्ते व नागरिक जमले. इथं धनाजी चुडमुंगे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. त्यानंतर पालिका चौकातून निघालेल्या रॅलीची सुरुवात जोशात झाली. सन्मित्र चौक, नवबाग रस्ता, शिवतीर्थ दर्गा रस्ता, बाजारपेठ, भैरववाडी असा मार्ग काढत रॅली पुन्हा पालिका चौकात आल्यानंतर ते निषेध सभेत रूपांतरित झाले. यावेळी शिवसेना शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, राजू आवळे, अण्णासाहेब चौगुले, अरुण आलासे, अभिजित पवार, सचिन मोहिते, सुनील कुरुंदवाडे, जय कडाळे, सुधाकर औरवाडे, शिवाजीराव रोडे, गोपाळ चव्हाण, सर्जेराव बाबर यांनी ऊस दराच्या प्रश्नावर तीव्र भूमिका घेत शासनानं तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा पुढील काळात आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा देत शेतकऱ्यांच्या घामाचे पैसे द्या, ऊसाला योग्य दर मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांवर हल्ले थांबवा अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. या आंदोलनात बंडू उमडाळे, आप्पासाहेब भोसले, राजेंद्र बेले, आप्पासाहेब गावडे, बापूसाहेब जोंग, केरबा प्रधाने, विठोबा कोळेकर, चंद्रकांत आलासे, बाहुबली चौगुले, सर्जेराव बाबर, सुरेश कांबळे, दादासाहेब चौगुले, बंडू उमडाळे, बाबासाहेब मालगावे यांसह विविध शेतकरी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.